शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय बेदाणा शेतीमध्ये द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये बेदाणा तयार करत असताना 75 ते 100 दिवसामध्ये या 25 दिवसात पाणी नियोजन असेल, खताचं व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी 75 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. व्हरायटी आहे माणिक चमन आणि माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अनिल ज्ञानदेव जोरवर,
अनिल ज्ञानदेव जोरवर, राहणार
जोरवर, आहेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपली ही 1 ऑक्टोबरची कटिंग आहे.
हां, एक
आज आपण साधारणतः 14 डिसेंबरला व्हिडिओ घेतोय, म्हणजे 75 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
14 75.
कारण ऑक्टोबरचे 31 दिवस, नोव्हेंबरचे 30 आणि हे 15 दिवस, 14 दिवस, म्हणजे असे 75 दिवस झालेले आहे.
14 75. हां,
एकंदरीत Doctor Kisanची माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
आम्हाला महाराष्ट्र फर्टिलायझर.
महाराष्ट्र फर्टिलायझर करकंब.
हां, करकंब
काय त्यांनी सांगितलं तुम्हाला की
त्यांचं कॉन्टॅक्ट करून दिला आम्हाला. हां, Doctor Kisanचं
Doctor Kisanचं? मग तुम्ही फी भरली आणि वेळापत्रक येत गेलं.
हे भरले. हां, वेळापत्रक.
काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, 6 वर्षाच्या अनुभवात हा प्रथमच आला असा अनुभव.
6 वर्षापासून द्राक्ष शेती करताय आणि त्यात Doctor Kisanचं आत्ताच मार्गदर्शन घेतलं यावर्षी, ते पण गोडीबार छाटणीत.
6 वर्ष. गोळीबार.
काय वाटलं तुम्हाला वेगळं? काय वाटलं? तुम्ही 6 वर्ष केलेलं आणि Doctor Kisanनी केलेलं काय फरक वाटला?
कॅनोपी व्यवस्थित झाली.
माल
माल गाडा साईज,
आणि डावणी भुरी नाही, रोग खूप कमी आहे आणि व्यवस्थित आहे दरवर्षापेक्षा.
डावणी नाही, बोरी नाही, आणि फुगवण बी व्यवस्थित झाली.
आता हा घड आपण बघतोय,
हां, थिनिंग हे काय करावं लागेल नाही, नॅचरल झाली.
नॅचरल थिनिंग झाली, बरोबर. <clears throat> अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायच्या अगोदर, 75 ते 100 दिवसात शेतकरी बांधवांनो की बेदाणा शेतीमध्ये बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी डिमांड करत होते, पण नाशिक जिल्ह्यात फिरत असताना सगळं त्या ठिकाणी निर्यातक्षम बाजारपेठेचं काम चालतं किंवा देशांतर्गत बाजारपेठेचं काम त्या ठिकाणी चालतं, म्हणून कुठंतरी उभं राहून व्हिडिओ घेण्यापेक्षा प्रत्यक्ष बेदाण्याचे प्लॉटची तयारी करत असताना किंवा बेदाणा निर्मिती करणाऱ्या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेतोय. आता त्यांनी सांगितलं की करकंब महाराष्ट्र फर्टिलायझर, त्यांनी एक गायडन्स दिला की तुम्ही Doctor Kisanकडे प्लॉट रजिस्टर करा आणि त्यांनी त्या पद्धतीने केला, बरोबर ना?
हां हां,
त्यांनी चुकीचं सांगितलं का बरोबर सांगितलं? तो बरोबर सांगितलं ना?
बरोबर सांगितलं, बरोबर.
सगळे औषधं वगैरे मी जे
औषधे एकही फवारणी चुकवली नाही, सगळे केले.
भेटता का त्यांच्याकडे सगळं भेटतंय ना?
हो, सगळे भेटते.
ठीक आहे. तर आपल्याला 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान मित्रांनो दोन गोष्टी. आता हे बघा, इथं पाणी सुरू आहे, इथून पाण्याचा ताण तुम्हाला द्यायचा नाही, पाणी भरपूर द्यायचं आहे. आणि हे पाणी देत असताना वापसा कंडिशनला तुमच्या जमिनीचा पोत जर मध्यम जमीन असेल तर 5व्या 6व्या दिवशी 4 ते 5 तास पाणी द्या. अगदी हेवी सॉईल असेल ब्लॅक सॉइल ज्याला आपण म्हणतो किंवा काळी जमीन, अगदी भारी जमीन असेल तिथं 8 दिवसाला 5-6 तास पाणी द्या. अगदी हलकी जमीन असेल तिथं 3-4 दिवसाला तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पाणी द्या, तेवढं 4-5 तास पाणी द्यायचंय. आणि त्याच दरम्यान आपल्याला फॉस्फरस लेवल जमिनीतला वाढवायचा आहे. मग अशा वेळेस काच अवस्थेमध्ये उकड्या आणि बर्निंग पण येऊ द्यायचं नाही, त्याच्यासाठी 13-0-45 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम या 2-3 फवारण्या घ्या. आणि त्याच दरम्यान 75 ते 80 दिवसाला बेदाण्या प्लॉटमध्ये तुम्हाला एक महत्वाची स्लरी सांगतो, खूप महत्वाची, जेणेकरून ममिफिकेशन होणार नाही, मण्यामध्ये चांगला गर भरेल. तिथं तुम्हाला घ्यायचं एकरी 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो गुळ. 75-80 दिवसाला ही स्लरी दिली, 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे केला, भुरी रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ नये म्हणून, झालेलाच नाही तरी होऊ नये म्हणून तुम्हाला शेवट 1-2 फवारण्या करताना potassium bicarbonate 500 gram, sulphur 100 gram, एखादा स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली अशा 2 फवारण्या काढून घ्या. 75-80 दिवसाच्या दरम्यान स्लरी दिली, तिथून 20 दिवस थांबा. 20 दिवसानंतर तुम्हाला SOP ची स्लरी कशी द्यायची त्याच्यासाठी अगोदर एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये देखील मी स्लरी सांगितली. फक्त सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की सोलापूर जिल्हा, तालुका माढा, गाव आहेरगाव, ज्यांनी 6 वर्ष द्राक्ष शेती तोट्याची केली आणि महाराष्ट्र करकंब फर्टिलायझर मधून त्यांना एक Doctor Kisanची माहिती मिळाली आणि गोडीबार छाटणीमध्ये त्यांनी प्लॉट रजिस्टर केला आणि यावर्षी सातत्याने पाऊस होता, बरोबर ना?
हां, नाही ना.
पण काय वाटलं तुम्हाला, गळकूज झाली नाही, माल चांगला आला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, औषधं व्यवस्थित मिळाली आम्हाला टायमाला.
मिळाले ना?
हां हां हां, मोबाईल.
म्हणजे जे मोबाईलमध्ये येतं तुम्हाला की आज हे फवारणी करा, उद्या हे खत सोडा, परवा ही फवारणी करा, परत ही फवारणी करा आणि फोटो पाठवा, परत फोटो आल्यानंतर परत पुढचं वेळापत्रक येतं.
हां हां. सगळं व्यवस्थित. हं, हं, हं.
असं तुम्हाला आतापर्यंत जवळजवळ 6, 7, 8 वेळापत्रक आले असतील, 8-10 वेळा झाला.
8-10 वेळा झाला.
आता शेवट आता 75 दिवस अजून 2-3 वेळापत्रक येतील तुम्हाला, जसं फोटोची डेट असेल.
हं, हं, हं.
एकंदरीत वाटतं का तुम्हाला दरवर्षापेक्षा बेदाण्याचं आवरेज आपल्याला चांगलं मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच मिळेल.
नक्कीच ना?
हो.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस तुमचा जरी मी इकडे आलो नाही तर बेदाना जेव्हा तुम्ही हार्वेस्टिंग कराल, बेदानाचं टनेज तुम्हाला दरवर्षापेक्षा जे 5-6 वर्षे मिळालं नाही त्यावर यावर्षी Doctor Kisanच्या माध्यमातून किती फायदा झाला तो 1 मिनिटाचा व्हिडिओ मी मागवेल आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी तो व्हायरल देखील करेल. तर मित्रांनो, ती स्लरी झाली, तिथून तुम्हाला नीट लक्षात घ्या, ममिफिकेशन लोड तुमच्याकडे जास्त असेल, 20, 22, 24, 25 किलोपर्यंत माल असेल, तिथं 100, 105, 10 दिवसाला तुम्हाला त्या ठिकाणी एकरी 1 लिटर सक्षम, 3 ते 4 किलो मोरचूद आणि 5 किलो साखर हे ड्रिपच्या माध्यमातून ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. पाणी व्यवस्थापन मी सांगितलं, उकड्या आणि बर्निंग येऊ नये म्हणून 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या 2-3 फवारण्या तुम्हाला सांगितल्या.
फोर स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गुळ ही 75-80 दिवसाला फॉस्फरस लेवल वेलीमध्ये वाढवण्यासाठी स्लरी सांगितली. त्यानंतर पोटॅशची स्लरी कधी आणि कशी द्यायची त्याच्यासाठी पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बेदाणा शेतीमध्ये 75 ते 100 दिवसात पाणी व्यवस्थापन, खत नियोजन आणि फवारणीचं नियोजन या 3-4 गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. शेतकऱ्याचं मनोगत ते जास्त बोलत नाहीये, त्यांनी खूप आग्रह केला म्हणून या दौऱ्यावर असताना मी त्यांच्या प्लॉटमध्ये आलो. फक्त त्यांचं एक वाक्य मला त्या ठिकाणी की 6 वर्षापासून शेती करतोय पण असं उत्पन्न मला मिळालं नाही आणि कुठंतरी महाराष्ट्र फर्टिलायझर करकंब येथील कोणी दुकानदार आहे त्यांनी ते व्यावसायिकांनी त्यांना सांगितलं की आमच्या दुकानात तुम्ही येऊ शकतात पण आम्ही मार्गदर्शन देण्यापेक्षा Doctor Kisanचं मार्गदर्शन तुम्ही घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि ते तुम्ही ऐकलं आणि सातत्याने आतापर्यंत मार्गदर्शन घेतलं आणि त्यामुळे असा प्लॉट झाला, बरोबर ना?
ऐकलं. हां, बरोबर.
मग तुम्ही खुश आहे ना? नक्की नक्की.
खुश आहे, खुश खुश. नक्की.
बर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की यूट्यूबच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांपर्यंत Doctor Kisan आतापर्यंत पोहोचलं, पण प्रत्येकाच्या बांधावर Doctor Kisan किंवा मी स्वतः माझी टीम पोहोचू शकत नाही. म्हणून तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून मग इन्स्टा असेल, फेसबुक असेल, त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल असेल, इथून जेवढं तुम्हाला तुमच्या पद्धतीत बदल करताना तुमची द्राक्षबाग असेल, केळी असेल, डाळिंब असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, वेगवेगळा भाजीपाला असेल, त्यामध्ये सातत्याने काय अडचणी शेतकऱ्याला येतात आणि त्याच्यावर मात करून आपल्याला उत्पादनात वाढ करताना खर्च कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भामध्ये वेळोवेळी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी येत असतो. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.